श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मातील हा सण दिवाळीच्या सुरुवातीचा मानला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजेच अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाची तेरावी तिथी. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, म्हणून याला धन्वंतरी जयंती असे देखील म्हटले जाते. भगवान धन्वंतरी हे आरोग्य आणि आयुर्वेदाचे देवता मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दारात तेलाचा दिवा लावणे, लक्ष्मीपूजन करणे आणि सोने, चांदी, तांबे किंवा नवीन भांडे खरेदी करणे हे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेली वस्तू घरात समृद्धी आणि आरोग्य आणते असा विश्वास आहे. याच दिवशी यमदीपदान करण्याची प्रथा देखील आहे. यावेळी घराबाहेर दक्षिण दिशेकडे एक दिवा लावला जातो, जो यमराजाला अर्पण केल्याचे प्रतीक आहे आणि त्यामुळे अकाल मृत्यू दूर राहतो अशी समज आहे. धनत्रयोदशीची जी तिथी आहे तर ती प्रदोष काळामध्ये सुरू होत असते. तर सूर्यास्तानंतर साडेपाच वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही लक्ष्मी आणि कुबेराचं धनत्रयोदशीच्या दिवशी पूजन करायचं असतं आणि त्यानंतर यमदीपदान करणे सुद्धा या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी घर स्वच्छ करून सजवावे, बाहेर रांगोळी काढावी, मुख्य दरवाजाशी दिवा लावावा, भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर यांची पूजा करावी, तांबे, सोने, चांदी, धान्य किंवा भांडी खरेदी करावी. संध्याकाळी यमदीपदान करून आरोग्य आणि संपत्तीची प्रार्थना करावी. हा दिवस केवळ खरेदीसाठी नसून आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारची पूजा जी आहे तर ती करत असतो, पण धनत्रयोदशीच्या दिवशी
घरात या तीन वस्तू चुकूनही आणू नका. याचबद्दलची संपूर्ण माहिती, कोणत्या वस्तू आणायच्या नाहीत ही माहिती आपण
मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी एक दिवस आधी किंवा सकाळी घर, अंगण आणि देवघर स्वच्छ करावे. मुख्य दरवाजाजवळ सुंदर रांगोळी काढावी. शुभचिन्ह स्वास्तिक, ओम, श्री काढावे. घराच्या प्रवेशद्वारावर तोरण, आंब्याची पानांची, फुलांची हार लावावा. दिवे लावणे आणि यमदीपदान करणे खूप महत्त्वाचं असतं. सूर्यास्ताच्या वेळेमध्ये थोडा आधी घराच्या दारात एक तेलाचा दिवा लावावा. हा दिवा दक्षिण दिशेकडे ठेवून यमराजाला अर्पण करावा. असे मानले जाते की यामुळे यमराजाची जे अकाली मृत्यूचं भय असतं तर ते दूर होतं. पूजेच्या ठिकाणी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर यांचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी.
गंध, फुलं, अक्षदा अर्पण करावे. आरोग्य, संपत्ती आणि आयुष्य वाढवण्याची प्रार्थना करावी. ओम धन्वंतरे नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करावा. या दिवशी शक्य होईल त्या वस्तूंची खरेदी करावी. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेच्या वरती तुम्हाला जय माता लक्ष्मी किंवा कमलात्मक मंत्राची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी कर्ज घेणे टाळावे. घरात अंधार राहू देऊ न नका. दिवे, कंदील किंवा रांगोळींच्या भोवती दिवे लावावेत. घरात धन आणि आरोग्य याची प्रार्थना शांत मनाने करावी. घरामध्ये या दिवशी तुम्ही जे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे स्तोत्र आणि मंत्र असतात तर त्याचं पठण करावं. मग त्यामध्ये कनकधारा स्तोत्र असेल, विष्णू सहस्रनाम असेल, त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं जे मंत्राचं पठण आहे किंवा स्तोत्र आहे तर त्याचं पठण करावं. या सर्व साध्या साध्या सोप्या सोप्या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायच्या असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी केली जाते, पण चुकूनही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करू नये. त्यामध्ये तुम्हाला कारण शास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार त्या वस्तू अशुभ मानल्या जातात आणि घरातील धनलक्ष्मी आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामध्ये खालील काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे, त्या चुकून या दिवशी खरेदी करू नका. लोखंडी वस्तू. लोखंडाला शनीचे धातू म्हणजे शनीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडी खरेदी केल्यास शनीचा प्रभाव वाढतो असे मानले जाते. त्यामुळे घरात तणाव आणि अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी लोखंडी भांडी, फर्निचर, दरवाजे किंवा लोखंडी साधने घेणे टाळावे. त्याचबरोबर काचेच्या वस्तू. काच हे नाजूक असते. शास्त्रानुसार या दिवशी काचेच्या वस्तू, काचेचा ग्लास, कप, शोपीस विकत घेतल्यास घरात अस्थिरता वाढते आणि धन टिकत नाही असा समज आहे. काळा रंगाच्या वस्तू. काळा रंग अशुभ मानला जातो. या दिवशी काळ्या कपड्यांची किंवा वस्तूंची खरेदी टाळावी, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जा कमी होते असे मानले जाते. या दिवशी चुकूनही धा प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा बनावट धातू जे आहे तर ते खरेदी करू नये. बनावट धातू किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू खरेदी केल्यास धनलाभाऐवजी नकारात्मकता वाढते असे मानले जाते. चप्पल, बूट, लेदरच्या वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी पादत्राणे किंवा लेदरच्या वस्तू घेणे टाळावे. ह्या वस्तू अशुभ मानल्या जातात आणि घरातील सुख समृद्धीवरती याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीला घरात आमंत्रण देण्याचा दिवस असतो. त्यामुळे स्वच्छता, शुभ खरेदी आणि आरोग्य समृद्धीची प्रार्थना हेच या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही दिवे, कंदील, रांगोळी साहित्य खरेदी करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी कुबेराच्या मूर्ती किंवा फोटो खरेदी करू शकता.
धान्य, तूप, तांदूळ, गूळ, मिठाई खरेदी करू शकता. नवीन भांडी खरेदी करू शकता. सोने, चांदी, तांबे, पितळ याच्या वस्तू खरेदी करू शकता. चुकूनही या दिवशी मोहरीचं तेल जे आहे तर ते खरेदी करायचं नसतं. तिळाचं तेल तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये निवास करत असते. धने जे सर्वात महत्त्वाचे मानले जातात, तर धन्यांची खरेदी ही आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायची असते.
त्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये धण्यांची खरेदी करून आणा. त्याचबरोबर बताशे हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे तुम्ही बताशांची खरेदी देखील आपल्या घरासाठी करू शकतात. बघा, आपण खूप सेवा करतो, उपाय करतो आणि मग नंतर म्हणतो मी केलेल्या सेवेचं किंवा उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही. ह्या ज्या चुका असतात ह्या आपल्याकडनं होतात. त्यामुळे चुकूनही आपल्याला ज्या मी तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या चुकूनही खरेदी ज्या आहेत तर त्या करायच्या नाही. या वस्तू जर आपण खरेदी केल्या तर त्याचे अनेक वाईट प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. देवी लक्ष्मी घरातून काढता पाय घेऊ शकते, देवीचा आशीर्वाद हा कोपामध्ये बदलू शकतो. अशा अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण ठेवा. घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये आपण कोणाशीही या दिवशी भांडण करायचं नाही आहे, कोणाचाही अपमान करायचा नाही, कारण देवी लक्ष्मी ह्या त्याच घरात राहते ज्या घरामध्ये सुख, शांती आणि त्याचबरोबर समृद्धी असते. आपल्या घरामध्ये एक वेळेस पैसा कमी असला तरी चालेल, पण एकोपा आणि शांती ही आवर्जून असायला पाहिजे, तरच आपल्याला त्याचं जे पूर्ण फळ आहे तर ते मिळत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण जे नियम आहेत तर ते धनत्रयोदशीच्या दिवशी पाळायचे आहे. आपण जर हे नियम पाळले तरच आपल्याला पूर्ण जी दिवाळी आहे तर त्याचे पाच दिवसांचं पूर्ण फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा करत असताना ज्या महिलांना पिरियड्सचा चौथा दिवस, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस असेल अशा महिलांनी चुकूनही धनत्रयोदशीची पूजा करू नये. त्याचबरोबर कमळगट्ट्या मण्यांची जी सेवा आहे तर ती आवर्जून या दिवशी करावी. दोन कमळगट्ट्याचे मणी जे असतात तर ते हातावरती घेऊन तुम्हाला एक माळ कमलात्मक मंत्र, त्याचबरोबर सोळा वेळेस षोडशी मंत्र, एक माळ तुम्हाला श्री swamisamarth मंत्र या मंत्राची करायची आहे. आणि हे मणी नंतर तुम्हाला गौरीसोबत कापूर, धूप, दीपसोबत तुम्हाला ते जाळायचे आहे. यामुळे घरातील जी काही वाईट अलक्ष्मी आहे तर ती बाहेर पडते आणि लक्ष्मी घरात प्रवेश करते. या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या तरीसुद्धा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे लावले जातात. हे तेरा दिवे, दोन दिवे आपल्या मुख्य दरवाजात लावायचे असतात, एक दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा असतो, एक दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा असतो आणि बाकीचे दिवे आपल्या संपूर्ण घरामध्ये लावायचे असतात. आणि अशा पद्धतीने हे तेरा दिवे जे आहेत तर ते या दिवशी आपल्याला लावायचे असतात. त्याचबरोबर यमदीपदानसुद्धा या दिवशी केलं जातं, तर यमदीपदानसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत तरच तुम्हाला संपूर्ण धनत्रयोदशीचं जे फळ आहे तर ते मिळेल. करून बघा, फायदा होईल. श्री swamisamarth.